हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं Infinity Spardha Pariksha Academy या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. या ठिकाणी महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी. याच्या आधी सुद्धा मी हा व्हिडिओ बनवलाय, त्या ठिकाणी तुमची जे काही या CET exam आहेत, स्पर्धा परीक्षा मोफत प्रशिक्षण, इव्हन तुम्हाला 1,22,000 पर्यंतचे विद्यावेतन मिळतं sarthi, barti, TRTI आणि महाज्योती यां थ्रू. ठीक आहे, जी तुम्ही CETची एक्झाम देता, जी की तुम्हाला विद्यावेतन किंवा scholarship देणारी ही एक्झाम आहे, त्याची डेट, फॉर्म फिलिंग डेट जी आहे ती पुन्हा एकदा एक्सटेंड करण्यात आली. यापूर्वी जी होती ती 10 जुलै करण्यात आली होती, आता पुन्हा तुम्हाला 5 दिवस एक्सटेंड करून या ठिकाणी बघायला मिळतील. अर्ज करण्यासाठी मुदतवाढ, त्यासाठी ही अपडेट म्हणून हा व्हिडिओ आपण बनवतोय, तर सविस्तर बघा कोणत्या कोणत्या एक्झामसाठी, म्हणजे कोणत्या कोणत्या bartiची की TRTI किंवा अजून महाज्योती आहे आणि sarthi आहे, याच्यामध्ये तुम्हाला पर्टिक्युलर कोणत्या CET साठी तुम्ही तुमची डेट एक्सटेंड करून देण्यात आली आहे. ओके, तर इथे बघा, तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल, आता इथं पहिली गोष्ट म्हणजे आपण हे बघूयात की bartiची एक्झाम म्हणजे CETची एक्झाम जी आहे त्या ठिकाणी तुम्हाला डेट वाढवून दिलेली आहे, 15 जुलै या ठिकाणी करण्यात आली आहे. आणि या ठिकाणी जो दुसरीकडे छोटासा स्क्रीनशॉट आपण घेतलाय ती जी आहे ती महाज्योतीची आहे. म्हणजे महाज्योती आणि barti या एक्झामसाठी, CETच्या एक्झामसाठी तुम्हाला फक्त डेट एक्सटेंड करून देण्यात आलेली आहे. अजून तरी sarthi आणि टार्टीच्या एक्झाम बद्दल अपडेट आलेलं नाहीये, बट जे आलं तर आम्ही तुम्हाला त्या क्षणी त्याचा व्हिडिओ अपलोड करू. ठीक आहे, म्हणजे ती माहिती देण्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ त्या ठिकाणी बघता येईल. आता इम्पॉर्टंट म्हणजे फॉर्म कसा भरायचा आहे, यासाठी तुम्ही हा जो काही व्हिडिओ आहे स्पर्धा परीक्षा मोफत प्रशिक्षण म्हणून तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो infinity academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर बघता येईल. देशकरी सर आहेत, त्यांनी हा व्हिडिओ बनवलेला आहे. सविस्तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला काय प्रोसेस करायची आहे, कशा पद्धतीने त्या स्टेप्स फॉलो करायच्या, त्यासाठी सविस्तर हा व्हिडिओ, अर्ज कसा करावा हा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. इव्हन तुम्हाला तुमची एक्झाम कधी होणार आहे, म्हणजे ही जी काही CET तुम्ही देणार आहात ती कधी होणार आहे, यासाठी तुम्ही हा माझा व्हिडिओ बघू शकता, जो की Infinity Spardha Pariksha Academy आपण अपलोड केलेला आहे. म्हणजे तुमची एक्झामची पर्टिक्युलर डेट काय आहे ते तुम्हाला एक्झॅक्टली समजून जाईल. ठीक आहे, तर आता फॉर्म फिलिंग डेट तर तुम्हाला 5 दिवसांनी अजून एक्सटेंड करून दिलेली आहे. फायनल डेट आहे 15 जुलै. त्यानंतर बघूयात आपण sarthi आणि महाज्योतीची वाढलेली आहे. sarthi आणि टार्टीची एक्झाम म्हणजे टार्टीच्या CET साठी डेट एक्सटेंड करून देण्यात आली तर त्याचा व्हिडिओ आपण लवकरच अपलोड करू. ठीक आहे, तर इथं अजून काही जर तुम्हाला क्वेरीज असतील तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक Google Form दिला आहे, त्या Google Formला तुमची बेसिक इन्फॉर्मेशन अपलोड करून तुम्हाला आम्ही संपर्क करू आणि जे काही योग्य मार्गदर्शन असेल, म्हणजे जे काही तुम्हाला इम्पॉर्टंट नीडेड इन्फॉर्मेशन असेल ती नक्कीच प्रोव्हाइड करू. सो या ठिकाणी तुम्ही Google Form भरून द्यायचा आहे किंवा या ठिकाणी 2 कॉन्टॅक्ट नंबर दिलेत, त्या कोणत्याही एका कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा. जे काही तुमच्या क्वेरीज असतील त्या तुम्ही नक्कीच विचारा, तुम्हाला त्याचं सोल्युशन त्या ठिकाणी मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण महाज्योतीची आणि जे काही bartiची या ठिकाणी डेट एक्सटेंड करण्यात आली आहे, तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता 15 जुलैपर्यंत. Thank you.